best उपक्रम नेहमीच लोकांकरिता विशेष बससेवा पुरवत असते. 8 तारखेला 8 मार्चला महाशिवरात्रीचा दिवस आहे. त्यानिमित्ताने भाविकांच्या सोयीकरिता अंदाजे 12 गाड्या जास्त प्रवर्तित करणार आहोत, जेणेकरून भाविकांना महाशिवरात्रीनिमित्त देवळात जाण्यासाठी सोयीस्कर ठरेल.
नमस्कार, मी चेतन किर्दत आणि तुम्ही पाहताय mahatalks live. येत्या 8 मार्चला संपूर्ण देशभरामध्ये महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे. मोठ्या जल्लोषात ही महाशिवरात्री जी आहे ही साजरी करण्यात येत आहे. दरवर्षी आपण जर पाहिलं तर भाविक जे आहे ही मोठ्या प्रमाणात महाशिवरात्रीनिमित्त मंदिरांना भेट देत असतात. त्या पार्श्वभूमीवर यंदाच्या 8 मार्चला होणाऱ्या महाशिवरात्रीनिमित्त मुंबईच्या best प्रशासनाकडून आता पावलं उचलण्यात आलेली आहेत. येत्या 8 तारखेसाठी मुंबईमध्ये बेस्टच्या काही जादा गाड्या ज्या आहेत त्या बेस्टकडून चालवण्यात येणार आहेत. याबाबतची माहिती जी आहे ती बेस्टचे PRO Sunil वैद्य यांनी दिलेली आहे. पाहूयात नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे.
best उपक्रम नेहमीच लोकांकरिता विशेष बससेवा पुरवत असते. जसं आम्ही 31 डिसेंबर किंवा दिवाळीनिमित्त वगैरे जादा गाड्या काढतो, त्याप्रमाणेच यावर्षीही आपल्या 8 तारखेला 8 मार्चला महाशिवरात्रीचा दिवस आहे. त्यानिमित्ताने भाविकांच्या सोयीकरिता आम्ही national park म्हणजे जिथे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे तिथे कान्हेरी गुंफा ते borivali स्थानक या दरम्यान आम्ही 6 अतिरिक्त गाड्या चालवणार आहोत. या गाड्या 188 मर्यादित या बस मार्गावर चालणार आहेत आणि ह्या गाड्या सकाळी 11 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7:30पर्यंत लोकांकरिता उपलब्ध राहतील. तसंच babulnath येथील मंदिराकडे जाणाऱ्या लोकांकरिता आपल्या मुंबईच्या विविध भागातून जी लोकं तिथे जातात दर्शनासाठी, तिथून म्हणजे जसं RC चर्चपासून 103 नंबरची गाडीवर आम्ही जादा गाड्या चालवणार आहोत. आणि आगारातून 60 नंबर जी बस नंबर चालते त्याच्यामधून जादा गाड्या चालवणार आहोत. तसेच mumbai सेंट्रलकडनं येणाऱ्या लोकांकरिता आम्ही 57 नंबरची बस गाडी चालवणार आहोत. तर या प्रकारे आम्ही अंदाजित 12 गाड्या जास्त प्रवर्तित करणार आहोत, जेणेकरून भाविकांना महाशिवरात्रीनिमित्त देवळात जाण्यासाठी सोयीस्कर ठरेल.